अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील चपळगाव जिल्हा परिषद गटात दहिटणेवाडी, चपळगाववाडी, चपळगाव, बुऱ्हाणपूर, डोंबरजवळगे, बोरेगाव, दर्शनाळ, अरळी, नन्हेगाव, पितापूर यासह इतर गावांना गावभेटी दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केला. केंद्र सरकारने जाती धर्मातील कटुता आणण्याचे कारस्थान, खोटी आश्वासने, विकासाच्या भूलथापा मारून जनतेची फसवणूक केली आहे. गेल्या 10 वर्षात एकही आश्वासन पूर्ण केलेले नाही. तसेच विधानसभा असो अथवा लोकसभा या ठिकाणी सत्ताधारी आमदार खासदारांनी जनतेचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला नसल्याचा आरोप आमदार प्रणिती शिंदे यांनी केला. लोकशाही टिकवण्यासाठी काँग्रेसला मत द्या असे आवाहन सिद्धाराम म्हेत्रे यांनी केले. भाजपकडून लोकशाहीचा घात करून हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. संविधान बदलण्याची भाषा भाजपकडून केली जात आहे. त्यामुळे यावेळी प्रत्येकाने लोकशाही वाचवण्यासाठी विचारपूर्वक मतदान करणे गरजेचे आहे. त्यासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी अक्कलकोट येथील डोंबरजवळगे येथे केले. म्हेत्रे पुढे म्हणाले की यावेळी आपल्याला फार दक्ष राहून मतदान करावे लागेल. चपळगाव, डोंबरजवळगे, चुंगी या भागाचा विकास कुरनूर धरणामुळे झाला. हे धरण सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रयत्नातून झाले. याचबरोबर धरण क्षेत्रातील नागरिकांचा, धरणग्रस्तांचा पुनर्वसनाचा प्रश्न देखील सुशीलकुमार शिंदे यांनी मार्गी लावला. त्यामुळे आज हा परिसर आपल्याला सुजलाम सुफलाम दिसून येत आहे. या धरणामुळे शेतकऱ्यांना सुगीचे दिवस आल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. मतदारसंघात आपला माणूस असला तर तो आपली काळजी करतो. मात्र गेल्या 10 वर्षात भाजपच्या खासदारांनी काय काम केले, आपल्या भागाचा काय विकास केला असा सवाल करत म्हेत्रे यांनी भाजपवर निशाणा साधला. दरम्यान आमदार प्रणिती शिंदे यांचे आमदार म्हणून काम चांगले आहे. त्यांनी प्रत्येक घटकाला न्याय देण्यासाठी प्रयत्न केला आहे. त्या एकमेव विरोधी पक्षाच्या आमदार आहेत. त्यामुळे त्यांनी केवळ शहर मध्यच नाही तर सोलापूर लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील प्रश्न विधानसभेत मांडले, लोकांच्या समस्यांवर आवाज उठवला. त्याचप्रमाणे संसदेत देखील आपले प्रश्न मांडण्याची धमक, अभ्यास करण्याची वृत्ती असलेल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना मतदान करून आपल्या या सोलापूरच्या लेकीला लोकसभेत पाठवण्याचे आवाहन केले.
ह्या सगळ्या गोष्टी मागच्या 10 वर्षात भारतीय जनता पक्षाने केल्या. अजून एक गोष्ट भारतीय जनता पक्षाने केली, कारादी साहेबांची चिमणी पाडली कारखान्याच्या. का विमानसेवा सुरू होणार आहे. एवढ्या घाई गडबडीत ती चिमणी पाडली. आम्हाला सगळ्यांना वाटलेलं की उद्या चालू होईल विमानसेवा, म्हणजे जेव्हा ती चिमणी पाडली त्याच्या दुसऱ्या दिवशी विमानसेवा सुरू होईल असं आम्हाला वाटलं. त्या गावाला छावणीचं स्वरूप आलेलं. Rapid action force, CISF, CRPF सगळे आले.
माझ्या आया भगिनी त्या घरात राहत होत्या, लहान लहान लेकरं होती, त्यांना खेचरत बाहेर काढलं आणि सांगितलं घरं रिकामी करा, कारण का उद्या आम्ही चिमणी पाडणार आहोत. एवढी घाई झालेली, जणू काय ते विमान आकाशातच आहे आणि लगेच लँडिंग होणार आहे. मी त्यांना चॅलेंज दिलेला, 6 महिने हे लोक काही करणार नाही. आज 7वा महिना झालाय चिमणी पाडून, अजूनही ह्यांच्या विमानाचं टेक ऑफ लँडिंग झालं नाही. एवढं काम भारतीय जनता पक्षाने आपल्या सोलापुरात केलं. मंगळवेढा, पंढरपूर त्या भागात शेतकरी दुष्काळग्रस्त आहे, दुधाला दर नाहीये, पिकाला भाव नाहीये. एवढं काम भारतीय जनता पक्षाने केलं. मग मला आता सांगा, परत एकदा जे तुमच्या समोर येतील मतं मागायला, ते मतं मागायला येतात, ते आशीर्वाद घ्यायला येत नाही, ते खूप मतलबी लोक आहेत. जेव्हा ते येतील तेव्हा तुम्ही त्यांना काय प्रश्न विचारणार आहात? का तुम्ही त्यांना पण हो म्हणणार आहात? दादा माता, एकच प्रश्न त्यांना विचारायचा आहे आणि ते गप्प होतील. त्यांना एकच प्रश्न विचारा जेव्हा ते येतील की तुम्ही मागच्या 10 वर्षात काय काम केलं सोलापुरात तेवढं आम्हाला सांगा. बस एक प्रश्न त्यांना विचारा, एक घाव दोन तुकडे, गप्प बसतील ते, त्यांच्याकडे काहीही उत्तर राहणार नाही. आणि मग ते वळवतील, मग ते म्हणतील धर्म, जात पात, मग राम मंदिर, मग हे ते सगळं म्हणतील. तुम्ही म्हणायचं ते सगळं ठीक आहे, आम्हाला माहिती आहे, काम काय केलं पहिले सांगा. कामाने पोट भरतं. राम महत्वाचे, पण रामासोबत काम पण महत्वाचं आहे, धर्मासोबत कथा पण महत्वाचं आहे. आम्हाला नका शिकवू, आम्ही महाराष्ट्रात खूप वर्षापासून राम राम पाहुणं म्हणतो आणि आम्ही रामकृष्ण हरी पण म्हणतो, बरोबर का नाही? हे कोण आले आपल्याला शिकवायला? काम काय केलं नाही म्हणून इलेक्शन वळवायचा प्रयत्न करतात. बघा तुम्ही ह्यांचं कट कारस्थान, काम काय करत नाही म्हणून दुसऱ्या मार्गावर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.